तर जत्रेतील खेळणं एक अविस्मरणीय अनुभव ही मराठी भयकथा पाहण्या अगोदर आपल्या मराठी कथा या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील अपलोडेड व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर हा अनुभव मला माझा मित्र विशाल याने सांगितलेला आहे आणि आता मी तुम्हाला तो सांगणार आहे. तर एके दिवशी माझ्या मित्राने मला त्याच्या गावाच्या जत्रेचं आमंत्रण दिलं. तर त्याच्या गावाची जत्रा पाहण्यासाठी मी, माझी बायको आणि माझा मुलगा आम्ही तिघे निघालो. त्याचे गाव अंधश्रद्धा, भूत, पिशाच्च अशा गोष्टींच्या अधीन होते. मात्र जसजशा त्या गावात सुधारणा होऊ लागल्या तसा तसा अंधश्रद्धेचा प्रभाव कमी झाला होता. मात्र काही भागात अजूनही त्या अंधश्रद्धा जोपासल्या जात होत्या. भीतीदायक असे वातावरण त्या गावात अजूनही होते. मग आम्ही त्या गावात जत्रेसाठी पोहोचलो आणि पाहून आम्हाला धक्काच बसला. त्या गावात मोठी जत्रा भरलेली होती. सगळीकडे पाळणे, खेळणी, वेगवेगळे वस्तू सगळे होते. सगळे वातावरण अगदी लोकांनी भरून गेलेले होते. नंतर ना आम्ही मित्राच्या घरी गेलो व तिथेच आम्ही जेवणही केले. जेवण झाल्यानंतर ना मित्राने आम्हाला त्याच्या जत्रेत फिरायला नेले. आम्ही वेगळ्या वेगळ्या ठिकाणी फिरलो, पाळण्यातही बसलो. तो दिवस खूप आनंदाचा होता, पण पुढे आमच्याबरोबर खूप भीतीदायक असे घडणार होते, त्याची आम्हाला चाहूलसुद्धा नव्हती. आम्ही असेच जत्रेत फिरत फिरत एका खेळण्यावाल्याकडे गेलो. त्या खेळण्यावाल्याचा अवतार पाहून मला विचित्रच वाटले. नंतर ना माझ्या मुलाने एक खेळणं घेण्यासाठी माझ्याकडे हट्ट केला. मी त्याला म्हणालो, अरे आपल्याकडे खूप खेळणे आहेत, आता कशाला खेळणे घ्यायचे? पण तो खूपच हट्ट करू लागला होता. मग मी म्हणालो, एक खेळणं द्या हो. मग त्या माणसाने आम्हाला एक गाडी दिली. मग आम्ही तिथून नंतर निघालो. जत्रेचा दिवस खूप चांगला गेलेला होता, त्यामुळे आम्हाला खूप आनंद होता. मग आम्ही तिथून निघालो आणि थेट आमच्या घरी पोहोचलो. आम्ही त्या दिवशी खूप दमलेलो होतो, त्यामुळे लवकरच झोपी गेलो आणि अचानक मला मध्यरात्री जाग आली. मी पाणी पिण्यासाठी उठलो आणि मला कसला तरी आवाज येऊ लागला.
मी हळूहळू त्या आवाजाच्या दिशेकडे गेलो आणि पाहतो तर काय, तर ती आम्ही आणलेली गाडी चालू होती. मला वाटले की मुलाने चालू करूनच ठेवली असेल, त्यामुळे ती मी गाडी घेतली आणि बंद करून कपाटावरती ठेवली. दुसऱ्या दिवशी घडलेला सर्व प्रकार मी माझ्या बायकोला सांगितला. त्यावर ती म्हणाली, अहो ह्याने गाडी चालूच ठेवलेली असेल. मग नंतर मी कामावर निघून गेलो. अचानक मला दुपारी हिचा फोन आला. मी फोन उचलला आणि ती खूप घाबरलेली होती. मी म्हणालो, अगं काय झाले आहे? त्यावर ती म्हणाली, अहो ही गाडी आपोआपच चालू होते, तुम्ही या लवकर घरी. मग आता हे ऐकल्यावर मलाही खूप भीती वाटू लागलेली होती. मी पटकन घरी गेलो आणि तिला विचारले, काय झाले गं? त्यावर ती म्हणाली की मी भाजी चिरत होते आणि अचानक कसला तरी आवाज आला आणि मी बघायला गेले तर खाली गाडी पडलेली होती आणि ती चालू लागली. आता माझ्या मनात पण वेगळी शंका येऊ लागलेली होती. असा प्रकार आमच्याबाबत पहिल्यांदाच घडत होता, त्यामुळे माझ्या मनात भीतीसुद्धा होती. मग नंतर ना मी त्या गाडीमधले सेल काढून घेतले आणि ती गाडी कपाटावर ठेवली. नंतर ना संध्याकाळी आम्ही जेवायला बसलेलो होतो आणि अचानक काहीतरी पडल्याचा आम्हाला आवाज आला. आम्ही त्या आवाजाकडे गेलो आणि पाहून आम्हाला धक्काच बसला. ती गाडी खाली पडलेली होती आणि अचानक ती गाडी सुरू झाली. आता हे पाहिल्यावर आम्ही सगळेजण घाबरलेलो होतो. आमच्या मनात खूप भीती होती. हा वेगळाच अमानवी असा प्रकार आहे हे आम्हाला समजलेले होते. मग मी विशालला फोन केला आणि घडलेला सर्व प्रकार त्याला सांगितला. मग दुसऱ्या दिवशी आम्ही ती गाडी घेऊन पुन्हा त्या विशालच्या गावाला गेलो. मग गावाला गेल्यावर आम्हाला समजले त्या गावात एक अंधश्रद्धा जादूटोणा करणारा एक म्हातारा आहे. तो लोकांना अशीच खेळणी देतो आणि भूत असं साया अशा अमानवीय गोष्टी तो त्या वस्तूंमध्ये सोडतो आणि दुसऱ्यांच्या घरी त्या वस्तू त्रास देतात. आता हे ऐकल्यावर आम्हाला खूप भीती वाटू लागलेली होती. मग आम्ही नंतर आम्ही हा घडलेला प्रकार गावातल्या एका मांत्रिकाला सांगितला. त्यावर त्याने आम्हाला सांगितले की ही गाडी नष्ट करायला हवी.
मग त्याने आम्हाला नष्ट करण्यासाठी उपाय सांगितला आणि तो उपाय आम्ही केला. नंतरून आम्ही घरी गेलो, पण त्याच्यानंतर आम्हाला असा प्रकार पुन्हा आमच्या घरात जाणवला नाही. आमचा अमानवी अशा गोष्टींवर विश्वास नव्हता, पण हा सगळा प्रकार आमच्याबाबतच घडला होता, त्यामुळे आम्हाला त्यावर विश्वास ठेवावाच लागला. पण ह्याच्यापुढे आम्ही कोणतीही वस्तू घेताना सावधच असतो. तर जत्रेतील खेळणी ही मराठी भयकथा संपलेली आहे. जर तुम्हाला ही भयकथा आवडलेली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठी कथा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील रोमांचकारक भयकथेत. धन्यवाद.